निलेश सर नमस्कार.
नमस्ते.
आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर, जागतिक दर्जाचं भविष्यवेधी शिक्षण राज्यातील संपूर्ण VJNT शाळांपर्यंत पोहोचलेलं आहे आणि या VJNT शाळांसोबतच राज्यातील जिल्हा परिषदेच्या शाळा असतील किंवा महानगरपालिकेच्या शाळा असतील, या संपूर्ण शाळांमध्ये एक प्रकारची लर्निंग कल्चर सुरू होताना आपल्याला दिसते किंवा शिक्षण संस्कृती रुजताना दिसते. तरीसुद्धा या अनुषंगाने सर्व शिक्षकांमध्ये स्पष्टता येण्याच्या किंवा अधिक परिणामकारकता येण्याच्या दृष्टीने काही बाबी समजून घेऊयात. तर सर, शिक्षण क्षेत्रामध्ये दिवसागणिक अनेक बदल होताना आपल्याला दिसत आहेत किंवा म्हणतो की खूप स्पर्धा वाढली आहे. तर या वाढत्या स्पर्धेच्या अनुषंगाने शिक्षणामध्ये कोणत्या नवीन बाबी स्वीकारणे गरजेचे आहे असे आपल्याला वाटते?
खूप छान प्रश्न आहे हा, की कुठल्या नवीन बाबी आपण स्वीकारणं गरजेचे आहेत. मुळात या प्रश्नाचं उत्तर देताना आपल्याला हे समजून घ्यावं लागेल की बदल होत आहेत म्हणजे नेमकं काय होत आहेत, एक. दुसरी गोष्ट आपल्याला ही समजून घ्यावी लागेल की XYZ किंवा असे असे बदल होत आहेत, तर त्या बदलाच्या अनुषंगाने माझ्यामध्ये कुठल्या प्रकारचे बदल अपेक्षित आहेत. तर मुळात शिक्षणाचं जे स्वरूप आहे ते आपण आता समजून घ्यायला पाहिजे. आधी आपलं असं होतं की बरीचशी इन्फॉर्मेशन मिळवण्यासाठीची स्पर्धा असायची की बाबा जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन मुलांना मिळाली पाहिजे. मग ती इन्फॉर्मेशन मिळवण्याचं माध्यम काय होतं, तर कोणीतरी शिक्षक असेल किंवा कोणीतरी असेल, ती इन्फॉर्मेशन तुम्हाला तो शिकवायचा, तुमच्यासमोर ती इन्फॉर्मेशन ठेवायचा आणि ती इन्फॉर्मेशन तुम्ही ग्रास्प करायची. मी त्याला लर्न करायचे असा शब्द वापरणार नाही, ते ग्रास्प करायचे, साठवून ठेवायचे आणि मग वेळोवेळी ती इन्फॉर्मेशन आपण वापरायचो. मग ती परीक्षा असेल, मुलाखत असेल, वेगवेगळ्या ठिकाणी ते आपण वापरायचो. आता मात्र असं होतंय की तुम्हाला त्या इन्फॉर्मेशन कोणी विचारणार नाही भविष्यात. आधी तुमचं मूल्यांकन जे काही व्हायचं ते इन्फॉर्मेशनच्या बेसिसवर व्हायचं. आता तुमचं मूल्यांकन जे काही होणार आहे, मग ते नोकरीसाठी असो किंवा तुम्ही यशस्वी आहात यासाठी असो, हे संपूर्ण जे काही मूल्यांकन आहे ते कौशल्यावर आधारित होणार आहे. म्हणजे याचाच अर्थ आता शिक्षणाचा जो काही फोकस एरिया होता तो आधी इन्फॉर्मेशन होता, तो आता शिफ्ट होणार आहे कौशल्याकडे. मग जर कौशल्य महत्वपूर्ण असणार आहेत किंवा फोकस एरिया कौशल्याकडे असणार आहे, तर शिक्षक म्हणून किंवा शिक्षण यंत्रणेचा एक घटक म्हणून माझी जबाबदारी असेल की आता मी इन्फॉर्मेशन ओरिएंटेड न होता स्किल ओरिएंटेड व्हायला पाहिजे. मग स्किल ओरिएंटेड होताना मग शिक्षकाची भूमिका काय बदलणार आहे, स्किल ओरिएंटेड असताना मग मुलांची भूमिका काय बदलणार आहे, स्किल ओरिएंटेड असताना कंटेंट किंवा जो काही प्रक्रिया आहे ती प्रक्रिया कशी बदलणार आहे, अशा सगळ्या गोष्टी बदलणार आहेत. तर जेव्हा आपला फोकस लर्निंग इन्फॉर्मेशन कडनं कौशल्य शिकण्याकडे जातो तेव्हा या बऱ्याचशा गोष्टी बदलणार आहेत. ते वेगवेगळे बदल आपल्याला समजून घ्यावे लागतील आणि मग आपल्याला पुढे जावं लागेल. तर हा मुख्य मुद्दा असेल की आता आपल्याला इन्फॉर्मेशन फोकस नाही करायची तर कौशल्य फोकस करायचे, स्किल्स फोकस करायचे. आणि स्किल जेव्हा आपल्याला फोकस करायचे असतील तेव्हा बऱ्याच गोष्टी बदललेल्या असतील. त्या वेगवेगळ्या गोष्टी आपल्याला समजून घेत.